काय बोलला?
पहिले फेऱ्याला खूप कमी पळाला कॉकटेलमध्ये. आणि त्या दिवशी पण फेऱ्याला नेला होता बिनजोडला. दबंग टाकला होता नाशिकचा. ते माझे त्र्यंबकेश्वरचे बागुलदादा आहेत त्यांच्या नंदीमध्ये. फेरे बघा तुम्ही दोन्ही पण. असा वाटत होता का चालत येतोय हा उड्या मारत. मी त्याला बोललो, बाबा मला डोका आपटायला लागेल.
बोलला हे.
एवढे फॅन फॅमिली, एवढे कुटुंब तुझ्यावर मरतात आणि तुझा पळ बघायला येतात. तू असा काय कर का तुझ्या पळाचा जो जोर आहे, जो जो तुझा रंग आहे, असली रूप आहे, ते या शर्यतीच्या माध्यमातून दाखव. माझी इज्जत आज नाही तर पूर्ण चव्हाट्यावर जाईल.
हे बोलला तुम्ही?
मी प्रार्थना केली त्याच्या समोर.
होय.
त्याला बोललो, बाबा आज एवढा एवढा पब्लिक सिटी ना, एवढे फॅन फॅमिली कुटुंब तुला पलताना बघायला आलाय ना, आज तू तसा पळाला तर इज्जत माझी पूर्ण चव्हाट्यावर जाईल. तर पण तो त्याचा पळ दाखवून काल गुलाल मिळवला. तेव्हा मला वाटलं बाबा हा मग ऐकतो.
ऐकतोय.